नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी आपण चालू घडामोडीमध्ये भारतरत्न पुरस्काराची ट्रिक्स बघितलेली होती, तर या व्हिडिओला तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्या पुढचा जो पुरस्कार आहे, आपल्या भारताचा 2 नंबरचा पुरस्कार आहे पद्म पुरस्कारामधला, म्हणजे सर्वोच्च पुरस्कार आहे. त्यामध्ये पद्म पुरस्कारातला 1 नंबरचा पुरस्कार जो आहे पद्मविभूषण आणि भारतरत्न नंतरचा 2 नंबरचा पुरस्कार आहे तो या ठिकाणी 2024ला 5 व्यक्तींना जाहीर झालेला आहे. आणि ही जी आता तुम्हाला स्क्रीनवरती माहिती दिसते, ही सगळी माहिती या ठिकाणी त्यांची नावं, क्षेत्र आणि ते कोणत्या राज्याचे आहे हे आपण एका ट्रिक्सद्वारे लक्षात ठेवणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ खरोखर तुम्हाला चांगला वाटला असेल तर त्या व्हिडिओला निश्चितपणे तुम्ही लाईक द्या. तर बघा, आपण भारतरत्नाची पुरस्काराची ट्रिक्स पाहिलेली आहे. आता त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, पद्मविभूषण आणि मग त्याच्यानंतर पद्मभूषण आणि पद्मश्री या सगळ्या गोष्टी तुम्हाला अजिबात तुमच्या लक्षातून कधीही जाणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला बघायच्या आहेत. तर चला मग आपण ट्रिक्स बघूया. मी या ठिकाणी नेहमीप्रमाणे एक वाक्य लिहिणार आणि ते वाक्य लिहिल्यानंतर त्या वाक्याच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी, या 5 जणांची नावं, त्यांचं क्षेत्र कोणतं आहे आणि त्यांचं राज्य कोणतं आहे हे आपण लक्षात ठेवायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी फक्त एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ती गोष्ट तुम्ही इमॅजिन करा की समजा वर्गामध्ये कधीतरी असं झालं असेल की तुम्हाला एखादी गोष्ट पाठ करायला सांगितली, म्हणजे समजा एखादा धडा असेल किंवा एखादी कविता असेल, तर ती कविता तुम्हाला पाठ करून यायला सांगितलेलं असतं सरांनी आणि मग ती तुम्हाला ज्यावेळेस पाठ होत नाही त्यावेळेस तुम्ही शाळा बुडवता आणि त्या दिवशी काय करता, तुम्ही खेळायला जाता. तर एवढी एकच गोष्ट फक्त लक्षात ठेवायची. आता याच्यावरून मी तुम्हाला एक वाक्य सांगणार आणि त्या वाक्यावरती ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात राहणार आहेत. आता मी वाक्य काय लिहितोय ते बघा. बघा, वाक्य असं आहे आपले, बाल चिरंजीवाला चिरंजीवाला पाठ नाही पद्य. आता या ठिकाणी पद्य म्हणजे काय रे, पद्य म्हणजे कविता. तुम्ही शाळेला असताना तुम्हाला गद्य आणि पद्य असे 2 पाठ होते, या ठिकाणी लक्षात ठेवा, 2 घटक होते. त्याच्यामध्ये कवितेला आपण काय म्हणत होतो, पद्य म्हणत होतो. मग तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवा की तुम्हाला त्या दिवशी म्हणजे हा जो चिरंजीव आहे याला काय केलेलं आहे, पद्य पाठ करायला सांगितलेलं आहे, परंतु त्याला पाठ नाही, त्यामुळे तो शाळा सोडून काय करायला गेलेला आहे, खेळायला गेलेला आहे. तर याच्या पुढे काय बघा, बाल चिरंजीवाला पाठ नाही पद्य म्हणून म्हणून तो काय केलं त्यानं, तर तो त्याच्याकडे TA bat आहे. TA bat, TA bat म्हणजे क्रिकेटमध्ये बघा तुम्ही जर बघितलं तर सचिन तेंडुलकर MRF bat होतं, त्याच्यानंतर ब्रिटन या ठिकाणी बॅट होतं, हे राहुल द्रविडकडे बॅट होतं. तसंच या चिरंजीवाकडे कसले बॅट आहे, TA bat आहे. तर याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, आता ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाल चिरंजीवाला पाठ नाही पद्य, म्हणून तो बघा, म्हणून तो TA बॅटने काय करायला गेलेला आहे, खेळायला गेलेला आहे. TA बॅटने खेळायला गेलं, बघा खेळायला गेला. तर अशा पद्धतीने ही आपली ट्रिक्स आहे. आता ही ट्रिक्स बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल बघा, मी एक एक गोष्ट तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीनं याच्यामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघ, तर या बालवरून तुमच्या लक्षात आलं त्या ठिकाणी काय झालं असेल, तर या बालवरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की हे पुन्हा वैजयंती बाली, बालीवरून तुमच्या काय लक्षात आलं, वैजयंती बाली. त्यानंतर चिरंजीवाला, याच्यावरून तुमच्या काय लक्षात येईल, के चिरंजीवी. त्यानंतर बघा या ठिकाणी पाठ आहे, याच्यावरून आपण लक्षात ठेवायचं आहे की बिंदेश्वर पाठक. त्याच्यानंतर बघा नाहीवरून तुम्हाला तुमच्या लक्षामध्ये काय येईल की व्यंकय्या नायडू. बघा या ठिकाणी नायडू दिसते, परंतु आपण त्याच्यासाठी कोणता शब्द घेतलेला आहे, नाही. आणि पद्यवरून तुमच्या लक्षात आलं असेल या ठिकाणी की हे कशाविषयी बोललेलं आहे, तर पद्य सुब्रमण्यम यांच्याविषयी हे आपल्याला शब्द सांगत आहे, ते म्हणजे पद्य सुब्रमण्यम. म्हणजे बघा बाल चिरंजीवाला पाठ नाही पद्य म्हणजे कोण, वैजयंती बाली, चिरंजीवालावरून के चिरंजीवी, पाठवरून बिंदेश्वर पाठक, नाहीवरून व्यंकय्या नायडू आणि पद्यवरून कोण, पद्य सुब्रमण्यम. आता तो TA बॅटने खेळायला गेला. मग बघा TA बॅटने खेळायला गेला म्हणजे काय, आता बघा आपण क्रमाने लिहिलेला आहे या ठिकाणी बाल चिरंजीवाला पाठ नाही पद्य म्हणून तो TA बॅटने खेळायला गेला. मग बाल चिरंजीवामधला जो पहिला बाली आहे तिथे तुम्हाला कोणत्या राज्याचा आहे तो, तामिळनाडू. म्हणजे बघा या ठिकाणी मी लिहितो TA bat, म्हणजे तुमच्या लक्षात येईल चांगल्या पद्धतीने TA bat. बघा बाल चिरंजीव जो आहे तो कुठला आहे, तामिळनाडूचा आहे. त्यानंतर सॉरी वैजयंतीमाला बाली आहे ती कुठली आहे, तामिळनाडूची आहे. त्यानंतर चिरंजीवी कुठला आहे या ठिकाणी बघा आंध्र प्रदेशमधला आहे. त्यानंतर बिंदेश्वर पाठक कुठला आहे, बिहार. त्यानंतर व्यंकय्या नायडू कुठले आहेत, ते आहेत आंध्र प्रदेशचे. आणि त्यानंतर पद्य सुब्रमण्यम कोणते आहेत, ते सुद्धा आहेत तामिळनाडूचे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न कसाही विचारला, किती जणांना मिळाला, एकूण 5 जणांना मिळाला, कोण कोणत्या राज्याचे आहेत असा जरी प्रश्न आला, वैजयंतीमाला बाली कोणत्या राज्याचे आहेत, तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता, सांगू शकता. याच्यामध्ये जोड्याला जरी तुम्हाला प्रश्न विचारला तरी सुद्धा प्रश्न तुम्हाला तो सोडवता येईल. आणि त्यानंतर बघा एक गोष्ट अजून तुम्हाला मी यामध्ये सांगतो की आता हे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ही वैजयंतीमाला नटी माहिती आहे, त्याच्यानंतर हा चिरंजीवी हा सुद्धा हिरो आहे हे तुम्हाला माहिती आहे, आणि व्यंकय्या नायडू माजी उपराष्ट्रपती होते हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. म्हणजे वैजयंतीमाला, चिरंजीवी हे कलेशी संदर्भात आहेत, हे काय तुम्हाला वेगळे सांगायला नको. किंवा व्यंकय्या नायडू उपराष्ट्रपती होते म्हणजे त्यांचा संबंध कुठं आला असणार आहे, सार्वजनिक व्यवहाराशी आलेला असणार आहे. फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, हे पद्या सुब्रमण्यम हे कला शाखेशी निगडीत आहे आणि बिंदेश्वर पाठक समाजसेवेशी संदर्भात आहेत. आता हे कसं लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जो मरणोत्तर पुरस्कार आहे हा कुणाला जाहीर झालेला आहे, बिंदेश्वर पाठक यांना, आणि त्यांचं कार्य कशा संबंधी आहे, समाजसेवा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर सिंधुताई सपकाळांचं जर का लेक्चर बघितले असतील किंवा त्यांची व्याख्यानं बघितली असतील तर त्या नेहमी एक गोष्ट सांगायची की तुम्हाला भारतामध्ये जर एखादा पुरस्कार मिळवायचा असेल, तुम्हाला जर तुमचं नाव मोठं करायचं असेल भारतामध्ये राहून, तर तुम्हाला मरावंच लागतं. कारण आपल्याकडं मेलेल्या माणसांनाच जास्तीत जास्त म्हणजे त्यांचं कौतुक केलं जातं, जिवंतपणे त्यांचं कौतुक केलं जात नाही. म्हणजे समाजासाठी जी माणसं मरत असतात त्यांचं कौतुक कधी होतं, मेल्यानंतर होतं. म्हणून आणि त्यांच्या पाठीमागे तुम्हाला पुरस्कार दिला जातो. बघा आता स्वामीनाथन यांना भारतरत्न दिला म्हणजे काय झालं, मरणोत्तर म्हणजे त्याच्या पाठीमागे त्यांचं कौतुक केलेलं आहे. मग पाठीमागे म्हणजे इथे तुम्हाला दिसते बघा पाठ, म्हणजे बिंदेश्वर पाठक यांना काय केलेलं आहे, मरणोत्तर या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. आणि त्यांचं कार्य कशा संदर्भात आहे, समाजसेवेसंदर्भात आहे. म्हणजे समाजासाठी तुम्हाला मरावं लागेल, मगच तुमच्या पाठीमागे तुम्हाला काय झालं दिलं जाईल, एखादा पुरस्कार दिला जाईल. तर हीच गोष्ट आहे. ही एवढी गोष्ट तुमच्या लक्षात आली की बाकीचं लक्षात ठेवा, सगळे कलाक्षेत्राशी संबंधित आहेत आणि व्यंकय्या नायडू हे माजी उपराष्ट्रपती आहेत, त्यामुळे ते सार्वजनिक व्यवहाराशी संबंधित आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय एका छोट्याशा ट्रिक्समध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. याच्यावरती प्रश्न कसाही येऊ द्या, सरळ सेवेला येऊ द्या, अगर MPSC ला येऊ द्या, जोड्या लावामध्ये प्रश्न आला, ऑनलाईन मध्ये प्रश्न आला किंवा मल्टिपल चॉईसमध्ये तुम्हाला एखादं सेंटेन्स समजा असं दिलं की वैजयंती बाली या तामिळनाडूच्या आहेत परंतु त्या सार्वजनिक व्यवहाराशी संबंधित आहेत, तर ते चुकीचं विधान असणार. कारण काय मी तुम्हाला सांगितलंय आता या ट्रिक्समधून कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. बघा फक्त व्यंकय्या नायडू सार्वजनिक सेवेशी संबंधित जर सोडलं तर बाकीचे सगळे कलाक्षेत्र आणि बिंदेश्वर पाठक मी तुम्हाला सांगितलं की समाजासाठी तुम्हाला मरावं लागेल आणि मग तुम्ही मेल्यानंतर तुमचे काय होते, वाहवा पाठीमागे तुमच्या होत असते, तुम्हाला पुरस्कार दिले जातात. सिंधुताई सपकाळने असं सरळ सरळ म्हणलेलं आहे की तुम्हाला जर भारतामध्ये मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी मरावं लागेल. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि TA बॅटने खेळायला जातो म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, बिहार वगैरे या गोष्टी. तर मित्रांनो ही ट्रिक्स तुम्हाला चांगली वाटली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जेवढा व्हिडिओ लाईक करणार तेवढीच तुमच्याकडनं अपेक्षा आहे की तुम्ही तो व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करावा. आता याच्यानंतर जे पद्मभूषण आहे किंवा पद्मश्री पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे त्याची सुद्धा ट्रिक्स आपल्याकडे आहे आणि ती सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण तुमच्याशी शेअर करू. धन्यवाद.